असं म्हणतात की आपल्याला काहीतरी ध्येय गाठायचं आहे आणि आपलं ध्येय म्हणजे काय की अमरदादांचं पर्व आणायचं आहे. तुम्ही सगळे तयार आहात? तर असं म्हणतात की ध्येय गाठण्यासाठी जिद्द असावी, जिद्द येण्यासाठी स्फुरण असावं, स्फुरण चढण्यासाठी आदर्श असावा, आदर्शासाठी कर्तृत्व असावं, कर्तृत्वासाठी नेतृत्व असावं, नेतृत्वासाठी देशभक्ती असावी, देशभक्तीसाठी स्वाभिमान असावा, स्वाभिमानासाठी अभिमान असावा, अभिमानासाठी परंपरा असावी, संस्कृती असावी. आणि या सगळ्या गोष्टी कोणामध्ये दिसून येतात तर ते आपले छत्रपती शिवाजी महाराज आणि आपले बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि आपले जवळचे आचार्य विनोबा भावे या सगळ्यांच्या पावन स्मृतीला मी अभिवादन करतो. आणि मी वेळ न गमावता आपले उमेदवार, आपले लाडके उमेदवार अमरदादा यांना विनंती करतो की त्यांनी तुम्हाला संबोधित करावं.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, वैराग्यमूर्ती गाडगे महाराज, शाहू महाराज, महात्मा फुले, ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले या सर्व महामानवांना आजच्या या कार्यक्रमाच्या सुरुवातीला या ठिकाणी वंदन करतो. छत्रपती शिवाजी महाराजांना या ठिकाणी वंदन करतो. आज बारा वाजून पंचेचाळीस मिनिटं झालेले आहे. तीन वाजेच्या आतमध्ये आपल्याला फॉर्म भरायचा आहे आणि आपल्या सर्वांना माझ्या पहिलेपेक्षा पवार साहेबांना या ठिकाणी ऐकायचं आहे, त्यामुळं फार जास्त वेळ या ठिकाणी घेणार नाही. आजच्या या कार्यक्रमाला या ठिकाणी प्रामुख्यानं उपस्थित देशाचे नेते आदरणीय शरदचंद्र पवार साहेब, इंडिया आघाडीचे घटक पक्षाचे सर्व सन्मान्य नेते, आदरणीय मंच आणि ज्यांच्या भरोशावर आपल्याला ही निवडणूक आता लढवायची आहे, ती निवडणूक जे लढवणारे जे आपले खरे कार्यकर्ते आहे, जे आमचे शिपाई आहे, त्या सर्वांना मी या ठिकाणी मानाचा मुजरा करतो. आज सर्वप्रथम शरदचंद्र पवार साहेबांचं मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो की इंडिया आघाडीचा या ठिकाणी उमेदवारी त्यांनी मला या ठिकाणी विश्वास ठेवून दिली, त्याबद्दल त्यांचं मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो. तीन चार दिवसापूर्वी राष्ट्रवादी पक्षामध्ये प्रवेश झाला आणि इतका मोठा प्रचंड विश्वास मान्य पवार साहेबांनी माझ्यावर टाकला, त्याबद्दल त्यांचं मनापासून जितकं आभार मानावं तितकं कमी आहे.
पुढच्या काळामध्ये या तिन्ही चारही पक्षाचे जे सर्व सन्माननीय नेते आहेत, उद्धव ठाकरे साहेब असतील, आमचे नानाभाऊ पटोले असतील, काँग्रेस पक्षाचे नेते असतील, राष्ट्रवादी पक्षाचे नेते असतील, आप पक्षाचे नेते असतील, या सर्वांचं पुढच्या काळामध्ये सव्वीस तारखेला आपलं मतदान होणार आहे. त्या मतदानाच्या दरम्यान या सर्व पक्षांच्या नेत्यांना आपल्या मतदारसंघामध्ये आणण्याचा माझा प्रयत्न त्या निमित्तानं राहील. आज या निमित्तानं मला फक्त आपल्या सर्वांना इतकंच सांगावंसं वाटतं की आजची दोन तारीख आहे आणि सव्वीस तारखेला आपली आपलं मतदान त्या निमित्तानं होणार आहे. उरणे पुरे आता फक्त वीस एकवीस दिवस आपल्या हातामध्ये आहे. मतदारसंघाचा जर विचार केला तर जवळपास दोन हजारच्या जवळपास गावं आपल्या या मतदारसंघामध्ये आहे. त्यामुळे जी त्यामुळे माझी आपल्या सर्वांकडनं फक्त इतकी अपेक्षा राहील की कोणताही उमेदवार तुमच्या प्रत्येक गावापर्यंत पोहोचू शकणार नाही. अतिशय कमी कालावधी आहे आणि या कमी कालावधीमध्ये आपल्याला सर्वांना आपल्या मतदारांपर्यंत पोहोचायचं आहे. आपलं जे चिन्ह आहे ते चिन्ह सुद्धा नवीन आहे आणि हे चिन्ह आपल्या घराघरापर्यंत प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचवण्याचं काम हे पुढच्या काळामध्ये इंडिया आघाडीचे सर्व सैनिक म्हणून तुम्हाला करावं लागणार आहे. आणि या याच्याकरता आपण तयार आहात का? आणि प्रचंड मेहनत करावं लागणार आहे. फक्त इतकं सांगू इच्छितो की ही जी लढाई आहे ही लढाई धनशक्ती विरुद्ध जनशक्ती होणार आहे. आपल्याकडं पैसा नाही आहे, परंतु आपल्याकडं लोक ही आपली ताकद आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि या लोकांच्या भरोशावर, या जनशक्तीच्या भरोशावर आपल्याला या ठिकाणी या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आणि इंडिया आघाडीचा झेंडा त्या निमित्तानं फडकवायचा आहे. त्यामुळे माझी इतकी अपेक्षा राहील, पुढचे काही दिवस हे आपल्या सर्वांसाठी अतिशय कसोटीचे दिवस आहे आणि आपण प्रत्येकाने या कसोटीच्या दिवसामध्ये आज आपला परतीचा काळ आहे, या परतीच्या काळामध्ये अतिशय खमकेपणे अतिशय ताकद ताकद लावून आपण सर्वजण आमच्या पाठीशी उभे राहाल हा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो. आणि जी ही जी निवडणूक आहे ही निवडणूक अनेक मुद्द्यांची निवडणूक आहे, परंतु अनेक मुद्द्यांच्या बरोबर ही निवडणूक खऱ्या अर्थानं जी आहे ती निवडणूक आहे हुकुमशाही विरुद्ध लोकशाहीची निवडणूक आहे. आपण लक्षात घेतलं पाहिजे. देशामध्ये ज्या पद्धतीनं हुकुमशाही सध्या आपण बघतोय, या हुकुमशाहीच्या विरुद्ध ही लोकशाही लोकशाहीची निवडणूक आहे. हुकुमशाहीच्या विरुद्ध, दडपशाहीच्या विरुद्ध ही लोकशाहीची आपली निवडणूक आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि पुढच्या काळामध्ये हा देश वाचवायचा असेल, हे संविधान जर वाचवायचं असेल तर ही निवडणूक या देशाचं भवितव्य ठरवण्याकरता अतिशय महत्त्वाची ठरणार आहे, हे आपण त्या निमित्तानं लक्षात घेतलं पाहिजे. आणि माझी इतकी अपेक्षा राहील, आपण सर्वजण जर कामाला लागलो तर समोरच्याने कितीही पैसा ओतला तरी सुद्धा धनशक्तीच्या पुढे जनशक्तीचा विजय झाल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास मी आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी व्यक्त करतो. आज माझी आई जिने मला संस्कार दिले, मला प्रेम दिलं, त्या आईचा आज माझा स्मृती दिवस आहे. आईला आज वंदन करून मी या ठिकाणी फॉर्म भरतोय. आईचा आशीर्वाद तर आहेच, परंतु आपला सुद्धा आशीर्वाद आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं, या प्रसंगाच्या निमित्तानं मिळावा इतकीच एक अपेक्षा या ठिकाणी करतो. आणि एक पंच्याऐंशी वर्षाचा योद्धा, पंच्याऐंशी वर्षाचा योद्धा आपल्या समोर उभा आहे. ज्यांना बनवलं, ज्यांना मोठं केलं, ज्यांना मंत्रीपद दिलं, ते सुद्धा त्यांना सोडून गेले, परंतु तरी सुद्धा हा देश वाचवण्याकरता माननीय पवार साहेब आपल्या सर्वांसोबत आज इतक्या उन्हामध्ये त्या निमित्तानं ते आलेले आहे. वयाच्या पंच्याऐंशीव्या वर्षी इतका त्रास सहन करणं हे शक्य नाही, कोणाला सहन होत नाही इतकं परिस्थिती, परंतु आज हा देश वाचवण्याकरता पवार साहेब आपल्यासोबत आलेले आहे. त्यामुळं पवार साहेबांना साथ देण्याकरता, आमचे नेते राहुलजी गांधी यांना साथ देण्याकरता, सोनियाजी यांना साथ देण्याकरता, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना साथ देण्याकरता आपण सर्वांनी या ठिकाणी कामाला लागावं. आणि पुढच्या काळामध्ये ही निवडणूक अमर काळे नाही तर मी स्वतः खासदारकीची निवडणूक लढवतोय, या पद्धतीने आपण सर्वांनी कामाला लागावं इतकंच या निमित्तानं सांगतो. सर्वांचा मनापासून या ठिकाणी आभार मानतो आणि माझ्या दोन शब्दांना विराम देतो. धन्यवाद.
दादा धन्यवाद. तुम्हाला एक नारा माहिती होता का? आधी लोक एक नारा वापरायचे, एकच वादा, टिंब टिंब टिंब, नाव नाही घ्यायचं. पण आता वादा दादा बदलायचा आहे. दादा कोण आपला? तर एकच वादा. दादा आज फक्त दोन तारीख नाहीये, आज दादा दोन प्रमुखाच्या गोष्टी आहेत. एक म्हणजे आईचा स्मृती पावन दिवस आणि दुसरं म्हणजे इतिहास बदलायचा दिवस. तर आज आपण इतिहास बदलवणार आहोत. यानंतर मी देशाचे नेते, आपलं प्रेरणास्थान, पंच्याऐंशी वर्षाचे योद्धे माननीय श्री शरदचंद्रजी पवार साहेब यांना विनंती करतो की त्यांना आपल्याला संबोधित करावं.
सन्माननीय व्यासपीठ आघाडीचे उमेदवार ज्यांचे आत्ताच विचार आपण ऐकले ते श्री अमर काळे, अनिल देशमुख, अमरावती या ठिकाणी आलेले हर्षवर्धन देशमुख, व्यासपीठावरचे सगळे मान्यवर आणि सरकारी बंधू भगिनींनो, लोकसभेची निवडणूक ही आता जाहीर झाली, पण ही निवडणूक या देशाच्या आपल्यासारख्या कोट्यवधी लोकांचा घटनेने दिलेला अधिकार तो जतन करण्याच्यासाठी अत्यंत महत्त्वाची निवडणूक आहे.
आज देशाचं राजकारण आणि देशाचा अधिकार ज्यांच्या हातामध्ये आहे त्यांना जी काही शक्ती दिली गेली त्या सगळ्या गोष्टीचा परिणाम आज या देशामध्ये एक अघोषित आणीबाणी ही आपल्या सगळ्यांना बघायला मिळते. कालच आम्ही दिल्लीला आघाडीचे सगळे नेते एकत्र होते, सोनिया गांधी एकत्र होत्या, राहुल गांधी होते, देशाच्या सगळ्या विरोधी पक्षाचे नेते उपस्थित होते आणि आम्ही सगळ्यांनी मिळून रामलीला मैदानावर एक शपथ घेतली की या देशाच्या संविधानावर हल्ला होण्याची स्थिती जी आहे त्यामधून कोट्यावधी लोकांची सुटका करायची असेल तर बाकीचे मधले सोडून सगळ्यांनी एकत्रित राहणं आणि एक जबरदस्त शक्ती दाखवून त्यामार्फत भाजप आणि त्यांच्या विचाराच्या लोकांचा पराभव करणं. तुम्ही बघितलं की आज सत्याचा गैरवापर होतोय, विरोधी विचार हा दाबला जातोय. झारखंडसारखं राज्य, आदिवासींचं राज्य आणि त्या राज्यामध्ये आदिवासी मुख्यमंत्री केंद्राच्या भूमिकेशी वेगळा विचार मांडणारा मुख्यमंत्री आज त्याला तुरुंगामध्ये टाकलं. दिल्ली देशाची राजधानी आणि दिल्लीचं राज्य हे आज आम पार्टीकडं आहे. त्यांचे नेते अरविंद केजरीवाल केंद्राच्या भूमिकेला सहकार्य करत असताना सुद्धा राजकीय विचार हा मोदीजींचा मान्य करत नाही ही भूमिका त्यांनी घेतल्याच्या नंतर आज अरविंद केजरीवाल दिल्लीच्या मुख्यमंत्र्यांना तुरुंगामध्ये टाकलेले आहे. त्यांचे तीन मंत्री तुरुंगात आहेत. ही स्थिती दिल्ली भोवती सीमित नाही आहे. तुम्ही आपण जर कलकत्त्याला गेलो तर ममता बॅनर्जींच्या मंत्रिमंडळातले लोक, त्यातले दोन लोक आज तुरुंगात आहेत. काँग्रेस पक्षावर सर्व बाजूने हल्ले केलेले दिसत आहेत. पक्ष चालवण्याच्या संबंधी जी जबाबदारी पक्षाच्या नेतृत्वाची आहे त्यांना पक्ष चालून न देण्याची स्थिती, त्यांची खाती बँकेची गोठून त्यांचा व्यवहार थांबवण्याची भूमिका आज भाजप सरकारने केलेली आहे. ही स्थिती या देशामध्ये कधी नव्हती. आज ही स्थिती या ठिकाणी निर्माण केली आणि म्हणून हे निर्माण करणारी, हा लोकशाहीवर आघात देणारी, मूलभूत अधिकार उद्ध्वस्त करणारी, लोकांच्या बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानावर हमला करणारी ही जी विचारधारा आहे ती विषयावर आधारित विचारधारा आहे आणि म्हणून तिचा पराभव करणं आणि या देशाचं भविष्यकाळातल्या जनतेचं भविष्य हे योग्य राहील याची काळजी घेणं आणि हेच काम तुम्हाला मला करायचं आहे आणि त्यासाठी ही निवडणूक महत्त्वाची आहे. मला आनंद आहे की आज या ठिकाणी काळेंचे फंड उमेदवारी भरण्याच्यासाठी सगळ्या पक्षांचे लोक, आघाडीचे सगळे घटक एका जीवाभावानं या ठिकाणी उपस्थित आहेत आणि या सगळ्यांच्या सामुदायिक सहकार्यानं आणि तुम्हा सगळ्यांच्या कर्तृत्वानं आपण वर्ध्यातना एक नवीन संदेश देशामध्ये पाठवू. वर्धा ही काँग्रेसच्या राजकारणामधली स्वातंत्र्याच्या आंदोलनाची एक ऐतिहासिक भूमी आहे. महात्मा गांधींचं वास्तव्य या ठिकाणी होतं, अनेक नेतृत्वाचं वास्तव्य या ठिकाणी होतं. त्या वास्तव्यात त्यांनी जो काही संदेश दिला त्या संदेशाचं स्मरण करणं आणि जी काही चुकीची प्रवृत्ती असेल तिचा निफात करणं हे काम तुम्हाला मला करायचं आहे. आणि त्यासाठी एक कर्तृत्ववान जवळपास गेले पंधरा वर्ष महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये ज्यांनी उत्तम काम केलं असा एक जागृत उमेदवार आज अमर काळेंच्या रूपानं तुम्हा सगळ्यांना दिला आहे. त्यांच्या मागे शक्ती उभं करणं हे काम तुम्ही करावं. यापेक्षा अधिक मी बोलू इच्छित नाही. तीन वाजायच्या आत आपल्याला अर्ज भरायचा आहे आणि त्यासाठी वेळ ही अत्यंत महत्त्वाची आहे. तुमच्या या सगळ्या कामाला, सामुदायिक प्रयत्नाला अंतःकरणापासून शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.